नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण Missing Number हा जो टॉपिक पाहत होतो त्याच्यामध्ये आपलं हे तिसरं लेक्चर असणार आहे. या लेक्चरमध्ये आपण गुणाकार आधारित काही गणित आहेत ती पाहणार आहोत. तत्पूर्वी कालचं जे आपलं लेक्चर झालं होतं तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं गणित माझ्याकडून मिस झालं होतं आणि गणित खूप मला ते छान वाटलं, त्याच्यामुळे मी ते पहिले डिस्कस करतोय आता. गणित असं आहे, तुम्ही जर गणित व्यवस्थित पाहिलं, आपण काय केलं होतं आतापर्यंत, मोठ्या संख्या अशा मार्क करून घेतल्या होत्या आणि त्याच्यानंतर छोट्या दोन राहिलेल्या दोन संख्येवर काहीतरी क्रिया करून आपल्याला काही त्याच्यानंतर आउटपुट मिळते का हे आपण पाहिलं. परंतु या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर काहीही तुम्ही विचार केला तरी तसं काही घडताना तुम्हाला दिसणार नाही. मग हे नक्की गणित कसं सोडवणार तुम्ही? तर हे गणित सोडवताना हा लॉजिक तुम्हाला खूप असं एक फनी वाटेल, पण असे टाईपचे पण गणित येतात. तर इथे बघा 2, 3 आणि 1 या संख्यांची जर तुम्ही बेरीज केली, म्हणजे मी काय करतोय, समजा 1, 2 आणि 3, 1 अधिक 2 अधिक 3 यांची जर मी बेरीज केली तर 3 आणि 2 5 आणि 1 6, 6 ही संख्या तुम्हाला इथे लिहिलेली दिसते. त्याच्यानंतर पुढे जाऊन तुम्ही जर हे 6, हे 3 आणि हे 4 यांची बेरीज केली म्हणजे 6 अधिक 3 अधिक 4, 6 अधिक 3 अधिक 4 यांची जर तुम्ही बेरीज करताय तर 6 आणि 4 10 आणि 3 13, 6 आणि 4 3 10 आणि 3 13 यांची बेरीज 13 येते. ती बेरीज कुठेतरी इथे लिहिलेली तुम्हाला दिसेल. म्हणजे याच्यावरनं तुम्ही नक्की काय बोध घ्यायचा आहे, तर याच्यामधनं तुम्ही बोध घ्यायचा आहे की काहीतरी अशी जी आपली आकृती आहे तर या आकृतीमध्ये ह्या तीन संख्यांची बेरीज इथे आहे, नंतर ह्या तीन संख्यांची बेरीज इथे दिलेली आहे. मग इथं सुद्धा सेम लॉजिक फॉलो होणार आहे. लॉजिक आपल्याला चेंज करायचं का? एका गणितात मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं, एका गणितामधलं लॉजिक तुम्ही जर तुम्हाला एक लॉजिक कळालं तर तेच लॉजिक तुम्हाला परत परत वापरायचे त्या गणितामध्ये, ते लॉजिक चेंज करायचं नाही. मग या ठिकाणी बघा 5, 1 आणि 6 यांची आपण बेरीज करून बघू. 5 अधिक 1 अधिक 6, 5 आणि 1 6, 6 आणि 6 12, म्हणजे कुठेतरी ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी 12 ही संख्या असणार आहे. परंतु आपल्याला आता चेक करायचे की ही प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या म्हणजे 12, 6 आणि 13 यांची बेरीज 31 येते का, हे आपल्याला पहिले चेक करून पाहावं लागेल. मग ते आपण कसं करणार? पहा, इथे प्रश्नचिन्हाच्या जागी आपण 12चा शोध लागला होता, आपलं हेच उत्तर असणार आहे. हे 12, हे 6 आणि हे 13, 12 अधिक 6 अधिक 13, मग 13 आणि 12 25 आणि 6 31, हेच 31 तुम्हाला इथं लिहिलेले दिसतील. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी 12.
पुढचा प्रश्न बघा. आता इथून पुढे गुणाकारावर आधारित आपले प्रश्न सुरू होत आहेत. पहिला प्रश्न जो आहे तो तुम्ही बारकाईने बघा. 2 3 6 असं काहीतरी दिलेलं आहे. तर कुठेतरी माझं मन असं म्हणते की 3 दुने 6 येत आहेत. पुढे 4 5 20, 4 पंचे 20, म्हणजे कुठेतरी ह्या दोन संख्यांचा गुणाकार हा तिसऱ्या आपल्या या चौकोनात दिलेला आहे. म्हणजे 2 गुणिले 3 बरोबर 6, 4 गुणिले 5 बरोबर 20. मग इथे सुद्धा मला तेच करावं लागेल की 3 गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर 18, 3 गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर. मग प्रश्नचिन्हाची किंमत काय येईल? इथे 3 गुणाकारात आहेत, तिकडे जाऊन भागाकारात जातील. 18 भागिले 3 म्हणजे प्रश्नचिन्हाची किंमत येईल आपली 6. असे काही काही खूप सोपे सोपे प्रश्न पण विचारलेले आहेत बघा. आता हे पुढे बघा, हा प्रश्न आतापर्यंत 3 वेळा विचारला म्हणजे थोडा आपल्यासाठी हा प्रश्न महत्वाचा असणार आहे. आता 36 इथे दिलेले आहेत, मोठी संख्या आहे, 144 मोठी संख्या आहे. मग कुठेतरी आपल्या मनाला लगेच असं वाटलं पाहिजे, लगेच हा विचार झाला पाहिजे की ह्या 3 संख्येवर काहीतरी क्रिया करून 36 आले पाहिजे. पहिला आपण काय केलं होतं, बेरीज करून पाहिली होती. बेरीज किती येईल? 6 आणि 2 8, 8 आणि 3 11, 11 इथे 36 लिहिलेत. मग बेरजेची जर क्रिया नसणार आहे, मग मला असं वाटतं की कदाचित गुणाकाराची क्रिया असू शकते. मग तीच आपण गुणाकाराची क्रिया आता करून बघू. मग इथे पहा बरं, 6 3 आणि 2 यांचा गुणाकार किती येतो? 6 गुणिले 3 गुणिले 2. मग सावित्रिक 18 आणि 18 दुने 36 यांचा गुणाकार 36 येतोय. हेच 36 इथे लिहिलेले आहेत. त्याच्यामुळे मग मला असं वाटते की याचं लॉजिक असं असेल, 6 3 आणि 2 यांचा गुणाकार 36 इथे. आता इथे पण आपल्याला तीच गोष्ट करून पाहावी लागेल. हे 144 येतात का हे पाहिजे आपल्याला. कसे की हे 12, हे 2 आणि 6 यांचा गुणाकार 12 गुणिले 2 गुणिले 6. मग 12 72 आणि 72 गुणिले 2 म्हणजे 144 येत आहेत. 72चे दुप्पट 144. हे 144 इथं लिहिलेत म्हणजे आता आपल्याला कन्फर्म झाले की नक्की या प्रश्नाचं लॉजिक काय असणार आहे. मग आता इथे पुढे पहा बरं, पुढे दिलेलं आहे आपल्याला स्टार विचारलाय. मग मी असं म्हणतो स्टार बरोबर हे 11 गुणिले 2 गुणिले 6, 11 गुणिले 2 गुणिले 6. मग 11 दुने 22, 22 गुणिले 6. ज्यांचा कोणाचा पाडा पाठ आहे ते डायरेक्ट ऑप्शन मार्क करून येतील. ज्यांचा पाडा पाठ नाही ते काय करतील, 6 दुने 12, हातचाला 1, 6 दुने 12 आणि 13, 132 याचं उत्तर येईल. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक ए हे असेल आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर.
पुढचा प्रश्न बघा. प्रत्येक वेळी आपण काय करतोय की मोठी संख्या कोणती आहे बघतोय. आडवा विचार केला तर इथे 21 ही संख्या मोठी आहे, इथे आडवा विचार केला तर 85 ही संख्या मोठी आहे. कुठेतरी ह्या संख्येचं स्थान निश्चित आहे, म्हणजे शेवटी दिलेले आहे. मग असं असू शकतं की ह्या दोन संख्यावर काहीतरी क्रिया करायची आहे आणि ह्या संख्येपर्यंत यायचं. आता 12 आणि 6 यांची बेरीज केली 18 येत आहेत, इथे तर 21 लिहिले आहेत. नंतर 49 आणि 19 यांची जर आपण बेरीज करतोय तर 9 आणि 9 18, हातचा येतो 1 आणि हे 6, 68 बेरीज येते. इथं फक्त 3 संख्या वाढली आहे, इथे खूप जास्त फरक आहे. त्याच्यामुळे असं असेल की आपल्याला आडावा विचार करून चालणार नाहीये. मग आता काय करणार आपण, आपण थोडा उभा विचार करून बघणार, उभा. मग आता बघा, उभी संख्या मोठी ही 19 आहे, इथे मोठी उभी संख्या 49 आहे. असं असू शकतं की या दोन संख्येवर काहीतरी क्रिया करायची आहे, म्हणजे 6 वर आणि 3 वर काहीतरी क्रिया करायची आणि 19 मिळवायची, किंवा 12 आणि 4 वर काहीतरी क्रिया करायची आणि 49 मिळवायचे आहे. असं काहीतरी लॉजिक असू शकतं असं मला वाटतं. आता बघा, 6 आणि 3 9, इथे 19 दिलेत, 12 आणि 4 16, इथे 49 दिलेत. बेरजेची क्रिया निश्चित नाहीये. मग मला काय वाटतं की चला आपण आता गुणाकाराची क्रिया करून बघू. मग सावित्री किती रे, 6 गुणिले 3, सावित्री येत आहेत 18. 12 गुणिले 4 किती, 12 गुणिले 4 म्हणजे हे 12 आणि हे 4, 12 चौक 48. पण यांनी किती दिलेत रे, इथे 18 ऐवजी 19 दिलेत, इथे 18 ऐवजी 19 दिलेत आणि इथे 48 ऐवजी 49 दिलेत. आता बाळांनो, मांडणी नक्की कशी होती ना हे तुम्हाला बारकाईने पाहायचं. नक्की मी मांडणी कशी करतो. आता 19 म्हणजे काय, 18 मध्ये 1 मिळवावे लागतील. मग फक्त ह्या 18 मध्ये 1 मिळवून चालतील का, तर अजिबात नाही. तुम्ही जर मूलभूत संकल्पनेचे आपले सुरुवातीचे लेक्चर जर पाहिले असतील तर त्याच्यात Chendge सरांनी सांगितले की दोन्ही बाजूला समान क्रिया करायची, म्हणजे इथे पण मला अधिक 1 करावं लागेल. म्हणजे थोडक्यात आपण काय करतो इथे, ह्या दोन संख्येचा गुणाकार अधिक 1, सावित्रिक 18 अधिक 1 19. मग ह्या दोन संख्येचा गुणाकार अधिक 1, 12 चौक 48 अधिक 1 49. म्हणजे इथे पण अधिक 1 ची क्रिया आहे आणि इथे पण अधिक 1 ची क्रिया आहे. हे लॉजिक तुम्हाला कळायला पाहिजे की नक्की कसं लिहायचं. इथं तुम्हाला इथपर्यंत आलं तर पुढे तुम्ही आता काय करणार, 21 आणि प्रश्नचिन्ह, 21 आणि प्रश्नचिन्ह यांचं काय करणार तुम्ही, गुणाकार. येणाऱ्या गुणाकारामध्ये मला अधिक एकच करावं लागतील, कारण की दोन्ही ठिकाणी आपण अधिक 1 केलं होतं, बरोबर. ही मधली संख्या म्हणजे 85. आणि आता फक्त हे जे आपलं समीकरण आहे हे आपण सोडवलं की आपलं फायनल उत्तर आलं. आता हे एक इथे अधिक आहे, तिकडे जाऊन होतील वजा, म्हणजे आपण काय म्हणू शकतो, 21 गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर 85 वजा 1.
आता 21 गुणिले प्रश्नचिन्ह मी आहे तसं लिहितो, 21 गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर 85 मधनं 1 गेले किती राहतील 84. मग जर तुम्हाला 21चा पाढा येत असेल तर तुम्ही डायरेक्ट कसं लिहू शकता की 21 चौक 84 म्हणजे प्रश्नचिन्हाची किंमत येईल 4. प्रश्नचिन्हाची किंमत आली 4, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न बघा असेच आहेत, खूप सोपे आहेत. म्हणजे गुणाकाराचे प्रश्न मी तर म्हणेल याच्यापेक्षा सोपे प्रश्न अजिबात नाहीये. आता हा जर तुम्ही प्रश्न पाहिला, उभा विचार करा तुम्ही, ही संख्या 8 आणि 9 पेक्षा मोठी आहे, 6 आणि 7 पेक्षा ही संख्या मोठी आहे, त्याच्यामुळे कुठेतरी हे लगेच तुम्हाला असं वाटलं पाहिजे की 144च्या बाजूला जे 8 आणि 9 आहेत तर त्याच्यावर तुम्हाला काहीतरी क्रिया करायची आहे आणि ती क्रिया करून तुम्हाला 144 मिळवायचे आहेत. जर तुम्ही बेरीज केली तर 9 आणि 8 17, बेरीज 17 येते, इथे 144 लिहिलेत, डायरेक्ट लॉजिक काय लागत नाहीये. मग पुढचा विचार कसा झाला पाहिजे की यांचा आपण गुणाकार करून बघू. मग इथे काय येईल 8 गुणिले 9, मग 9 आठे किती रे, तर तुम्ही म्हणाल की सर 9 आठे 72, इथे 72 येत आहेत, त्यांनी 144 लिहिलेत, हरकत नाही. 72 आणि 144 डायरेक्ट मला माहिती आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही खूप सारी प्रॅक्टिस कराल ना मॅथ्सची तेव्हा तुम्हाला असं कळेल की 72 144 लगेच तुमच्या डोक्यात म्हणजे येत जाईल की नक्की काय रिलेशन असणार आहे. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. आता 72च्या जर मी दुप्पट केली तर 144 येत आहेत, म्हणजे मला समीकरणाच्या ह्या बाजूला पण गुणिले 2 करावं लागेल. थोडक्यात आता तुम्ही काय म्हणू शकता की 8 आणि 9 यांचा गुणाकार 9 8 72 आणि येणाऱ्या गुणाकाराची परत दुप्पट ती केली तर 144. आता सेम गोष्ट मला ह्या आणि या ठिकाणी होती का हे पाहिजे. मग मी काय करणार, यांचा करणार गुणाकार 6 गुणिले 7 आणि येणाऱ्या गुणाकाराची करणार परत दुप्पट म्हणजे गुणिले 2. मग 7 सकून 42, 42 गुणिले 2, मग 42 दोन्ही किती 84 आणि कुठेतरी हे 84 इथं तुम्हाला लिहिलेले दिसत आहेत. त्यामुळे बाळांनो आता हा प्रश्न खूप सोपा झाला आपल्यासाठी. मग इथे प्रश्नचिन्ह कसं काढणार तुम्ही, प्रश्नचिन्ह बरोबर 13 गुणिले 11, 13 गुणिले 11 आणि याच्या परत दुप्पट. आता सगळीकडे गुणाकार आहे त्याच्यामुळे मला जास्त काही टेन्शन घ्यायचं नाहीये. मी काय करणार 13 गुणिले 11 दुने 22, 13 गुणिले 22, मग 13 गुणिले 22 किती, 13 दुने 26, हातचे आले 2, परत 13 दुने 26 आणि 2. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक ए, 13 दुने 26, हातचे आले 2, 13 दुने 26 आणि 2 28.
पुढचा प्रश्न बघा आता, हा पण प्रश्न खूप सोपा आहे. इथे बघा ही मोठी संख्या आहे, इथे ही संख्या मोठी आहे, म्हणजे कुठेतरी मला असं वाटतंय की वरच्या ज्या दोन संख्या आहेत जसे की 3 आणि 4 याच्यावर मला काहीतरी क्रिया करायची आहे, 36 मिळवायची आहे. इथे 1 आणि 8 वर मला काहीतरी क्रिया करायची आणि 24 मिळवायचे आहेत. एवढं तर मला फिक्स माहीत झालं. आता ती क्रिया म्हणजे काय, इथे जर मी गुणाकार करतोय तर 3 चौक 12, ती क्रिया इथे गुणाकाराची. इथे तर 36 लिहिलेत, इथे पण 8 1 8, इथे 24 लिहिलेत. मग कुठेतरी मला असं वाटतंय या 12ची तिप्पट इथे आहे, 12ची तिप्पट इथे आहे आणि 8ची तिप्पट इथे आहे. म्हणजे यांचा गुणाकार आणि त्याची परत तिप्पट म्हणजे हे संख्या आहे. हे तर आपल्याला फिक्स कळालं. काय कळालं आपल्याला? 3 आणि 4चा गुणाकार, 4 त्रिक 12 आणि 12च्या तिप्पट 12 त्रिक 36 ही संख्या इथे आहे. इथे यांचा गुणाकार 8 एके 8 आणि त्याची तिप्पट 8 त्रिक 24, 24 ही संख्या इथे आहे. त्याच्यामुळे आपल्यासाठी हा प्रश्न आता खूप सोपा झाला. काय करणार आपण, हे परत एकदा आपण पाहून घेऊ नक्की काय केलं होतं. पहिले आपण केलं होतं 3 आणि 4 ह्या संख्येचा गुणाकार आणि त्याची तिप्पट. मग 4 त्रिक 12, 12ची तिप्पट 12 त्रिक 36, हे 36 इथं लिहिले. त्याच्यानंतर इथं पण तीच क्रिया, 1 गुणिले 8 आणि त्याची परत तिप्पट म्हणजे 8ची तिप्पट 8 त्रिक 24, हे 24 इथे लिहिले. या ठिकाणी पण तेच करावं लागेल. मग आपल्याला काय करायचं, प्रश्नचिन्ह बरोबर 5 आणि 7चा गुणाकार 5 गुणिले 7 आणि येणाऱ्या गुणाकाराची तिप्पट. मग 7 5 35, 35च्या जर मी तिप्पट केली तर मला मिळतील इथे 105. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक बी. हा प्रश्न बघा, प्रश्न तसा जुना आहे पण मला हा प्रश्न जरा चांगला वाटला म्हणून मी या ठिकाणी डिस्कस करतोय. 13 8 52 15 10 75, कुठेतरी 52 75 ह्या संख्या मोठ्या आहेत. पाढे जर तुमचे पाठ असतील तर तुम्ही सांगू शकाल की 13ची जर मी चौपट करतोय तर 52 मिळतील, 15ची जर मी 15 5 75 पाचपट करतोय तर मला 75 मिळतील. मग आता हे 4 आणि हे 5 नक्की कसे मिळवायचे हे जास्त महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आता त्याच्यासाठी मला ह्या 8 आणि ह्या 10चा आधार घ्यावा लागेल. बघा हे 8 आहेत इथे, इथे आपण 4 घेतलेत म्हणजे 8ची आपण काय घेतली आहे, निमपट घेतली आहे. इथे 10 आहेत, मी ते 5 गुणतोय म्हणजे मी ह्या 10चे पण काय घेतोय, निमपट घेतोय. हे ज्याला हे लॉजिक डेव्हलप करता येईल ना त्याच्यासाठी हा पूर्ण टॉपिक खूप सोपा राहणार आहे. आणि जो जास्तीत जास्त प्रॅक्टिस करेल, आणि प्रॅक्टिस म्हणजे मोघम कशी करायची नाही बाळांनो, जसं मी शिकवतोय तुम्हाला, मी तुम्हाला फक्त शिकवत नाहीये, मी तुम्हाला विचार कसा करायचा हे शिकवतोय. आणि या ठिकाणी तुम्हाला तेच अप्लाय करायचं की नक्की विचार कसा करायचा.
आता आपण हे डिटेलमध्ये पाहू काय केलं होतं आपण. थोडक्यात काय, 13ला आपण 4 गुणतोय म्हणजे 8ची निमपट आहे, म्हणजे मला असं म्हणता येईल 13 गुणिले 8 भागिले 2. हे मला म्हणता येईल की हे संख्या, ही संख्या आणि ही संख्या यांचा घ्यायचा आहे गुणाकार आणि येणाऱ्या गुणाकाराची घ्यायची आहे निमपट म्हणजे भागिले 2. मग आपण हे करून बघू की याचं नक्की किंमत 52 ही संख्या येते का, हे आपण आता करून पाहू. मग 13 8 किती, 13 8 104 आणि खालचे राहिलेले 2 आहे तसे, म्हणजे याचं उत्तर येईल 52. हेच 52 इथं तुम्हाला लिहिलेले दिसतील. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण सेम गोष्ट करून पाहिजे. सेम गोष्ट काय, 15 आणि 10चा गुणाकार भागिले 2, 15 गुणिले 10 भागिले 2. ज्याला असं करायचं त्याने असं केलं चाललं असतं. काहीला वाटलं असतं डायरेक्ट मी इथं 2 आणि इथं 4चा भाग लावतो, बेचोक 8 आणि 13 चोक 52, ते पण चुकणार नाही. म्हणजे तुम्ही कसंही केलं तरी चालणार आहे, फक्त प्रश्न हा आहे की तुम्ही फास्ट कोणत्या पद्धतीने करताय. आता मला असं वाटलं तर दोनचे हे ह्या पद्धतीने करून दाखवतो. आता मला जर वाटलं की दोन्ही मला पहिले भाग लावायचा आहे तर बे एक बे, बे पंचे 10, छेदात 1 राहिला, छेद आता सोडून द्यायचा, 15 गुणिले 5 आणि 15 5 75 आणि हेच 75 इथं लिहिलेत. म्हणजे आता मला कळून चुकलं की मला काय करायचं. मग या प्रश्नचिन्हाची किंमत किती येईल, प्रश्नचिन्हाची किंमत येणार आहे 17 गुणिले 12 भागिले 2, 17 गुणिले 12 भागिले 2. मग 17 गुणिले 12 भागिले 2 मी इथं डायरेक्ट भाग लावू शकतो. मी कसा भाग लावणार इथे, बे के बे बेसक 12, म्हणजे 17 गुणिले 6 आणि 17 सक 102. त्यामुळे या ठिकाणी ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक डी. आता हा पुढचा प्रश्न बघा. प्रश्न जसा समोर येतो ना, तुम्ही काय करणार, सर्वात पहिले बर्ड्स I view घेणार. म्हणजे काय, तो प्रश्न एकदा तुम्ही डोळे खालनं घालून घेणार. जेव्हा तुम्ही ही गोष्ट करताय तुमच्या असं लक्षात येईल 39 आणि 59 ह्या संख्या कम्पॅरेटिव्हली मोठ्या आहेत. कशापेक्षा, 5 आणि 4, म्हणजे यांची जर मी तुलना केली तर 5 आणि 4 पेक्षा 39 मोठे आहेत, 10 आणि 3 पेक्षा 59 मोठे आहेत. म्हणून मग मला असं वाटते की 5 आणि 4 वर काहीतरी क्रिया करायची आहे, ह्या दिलेल्या 5 आणि 4 वर काहीतरी क्रिया करायची आणि मला 39 मिळवायचे, किंवा या ठिकाणी 10 आणि 3 वर काहीतरी क्रिया करायची, काय क्रिया मला माहित नाही अजून, पण यांच्यावर काहीतरी क्रिया करून मला 59. इथपर्यंत तुम्हाला कळालं ना तर तुम्ही अर्धी मॅच जिंकलेले आहात. आता ती क्रिया म्हणजे काय, आता 5 आणि 4 9 होत आहेत, इथे 39 डायरेक्ट संबंध लागत नाहीये. 10 आणि 3 13 होत आहेत, इथे 59 लिहिले, काही संबंध लागत नाहीये. मग बेरीज फेल जातीये, मग करून पाहायचं आता गुणाकार. गुणाकार म्हणजे काय करायचं आता, 5 गुणिले 4 हे जर मी करतोय तर मला किती मिळतील इथे? 5 चौक 20. हरकत नाही. 10 गुणिले 3 करून पाहू आपण. 10 गुणिले 3 हे जर मी केले तर मला किती येतील? 10 त्रिक 30. पण इथे तर 59 लिहिले. आता माझं पुढचं टार्गेट काय आहे? हे 20, हे इथे आलेले 20 आणि हे 39 याच्यामध्ये नक्की काय संबंध आहे, किंवा हे 30 आणि हे 59 याच्यामध्ये नक्की काय संबंध आहे. आता मला प्रश्नात काय चाललं ना ते सगळा विचार सोडून द्यायचा आहे. फोकस करणार मी फक्त 20 39 वर, मी फोकस करणार 30 आणि 59 वर. आता नीट बघा, 20 आणि 39 मध्ये जर मी विचार करायला गेलो तर मी काय म्हणेल की <coughs> 20 ची दुप्पट 40 आणि दुप्पट वजा 1, 20 ची दुप्पट वजा 1, म्हणजे मी इथं काय करणार 20 गुणिले 2 वजा 1. पहा 20 ची दुप्पट किती? 40 वजा 1. वाटल्यास हवं तर इथं अजून एक आपण ही स्टेप लिहून घेऊ. 20च्या दुप्पट 40 वजा 1 म्हणजे 39, हे 39 इथे लिहिलेत. मग आता इथं मी जी क्रिया केली मला इथं तीच क्रिया करावी लागेल. मला अधिकार आहे का वेगळी काय क्रिया करायचं? तर अजिबात नाही. मग मी इथं काय लिहितोय, गुणिले 2 आणि याला एक पूर्ण एक मोठा मी कंस टाकतोय वजा 1. आता इथं जी क्रिया केली ना मला ती क्रियाच इथं मी करणं अपेक्षित आहे. मग मी काय करतो आता थोड्या वेळासाठी हे सगळं विसरून जातो. इथे मी काय करणार, 10 गुणिले 3 म्हणजे यांची दुप्पट केली होती, वजा 1 केला होता, मग यांच्या गुणाकाराची दुप्पट 10 गुणिले 3 ची दुप्पट आणि जी काय दुप्पट येईल वजा 1. मग 10 त्रिक 30, 30 गुणिले 2 आणि याच्यातून परत वजा 1, मग 30 दुने 60, 60 वजा 1 म्हणजे किती 59. हे 59 तुम्हाला इथे लिहिलेले दिसत आहेत. त्याच्यामुळे आता आपला हा प्रश्न सुटलेला आहे. तुम्ही काय करणार, प्रश्नचिन्ह बरोबर या दोन संख्यांचा काय करून घेणार आपण गुणाकार, म्हणजे काय 9 गुणिले 3. जो काय गुणाकार येईल त्याची पहिले करून घ्यायची दुप्पट आणि जे काही आपल्याला उत्तर मिळणार आहे त्याच्यातून एक वजा करायचा. म्हणजे आता काय येईल, 9 त्रिक 27, 27 गुणिले 2 वजा 1. मग पहिले 27 गुणिले 2 करून घ्या, ते किती येतील 27 दुने 54, 54 वजा 1 म्हणजे 53 येत आहेत. त्यामुळे आपल्या प्रश्नचिन्हाची किंमत किती आली 53. या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे असेल आपलं या ठिकाणी उत्तर.
आता हा एक प्रश्न खूप सुंदर आहे बघा. सुंदर का म्हणतोय मी, पाहायला गेलं तर खूप सोपा आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, म्हणजे 3ची एक पट, 3ची दुप्पट, 3ची तिप्पट किंवा 3चा तुम्ही पाढा म्हणू शकता. आता मी तुम्हाला पहिल्या लेक्चरला सांगितलं होतं की जेव्हा मला स्वतःला असे काही प्रश्न समोर येतात ना, तेव्हा थोडी किंचित धाकधूक माझी वाढते. कारण की का, जे मी लॉजिक लावले ते लॉजिक क्रॉस व्हेरीफाय करायला माझ्याकडे दुसरा पर्याय नसतो. इथे मला एक लॉजिक लावावं लागते, ते इथे मला क्रॉस व्हेरीफाय करायला मिळत नाहीये, डायरेक्ट मला इथे उत्तर शोधायचे. आता मी पहिले माझ्या डोक्यात काय आलं, 3ची ही एक पट, 3 1 3, 3 2 6, 3 3 9. मग इथं काय होईल, 9 1 9, 9 2 18, 9 3 27. चला आता तुम्ही खुश झाले असाल की उत्तर मिळालं. पण जेव्हा तुम्हाला ऑप्शन्स दिसतात, ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसेल 27 ही संख्या पुढेच नाहीये. मग झाली का इथेच गफलत. याच्यामुळे म्हणतो जेव्हा असे फक्त एक काहीतरी आकृती दिलेली असते, त्या आकृतीवर दुसरी आकृती काहीतरी विचारलेली असते, तेव्हा तुमची धाकधूक थोडी वाढली पाहिजे. आता बघा इथे जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर इथे 9 होते. पर्याय जर तुम्ही पाहिले तर त्यांनी पर्यायामध्ये सगळ्यामध्ये पूर्ण वर्ग संख्या दिल्या आहेत. पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय, आपली 1 ही संख्या आहे, नंतर 4 आहे, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, 100 या झाल्या आपल्या पूर्ण वर्ग संख्या. तर तुम्ही बारकाईने पाहिलं तर ह्या पूर्ण वर्ग संख्या आहे. आता इथे बघा 3 ही संख्या आहे, 3ची वर्ग संख्या इथे आहे, म्हणजे 3ची दुप्पट इथे लिहिलेली आहे, 3 या संख्येची दुप्पट इथे लिहिलेली आहे, 3 या संख्येची वर्गसंख्या इथे लिहिलेली आहे. म्हणजे इथं तेच लॉजिक असणार आहे. लॉजिक काय असेल, इथे लॉजिक असेल 9ची दुप्पट इथे लिहायची आणि 9ची वर्गसंख्या इथे लिहायची. मग प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय येईल, 9ची वर्गसंख्या. मग 9चा वर्ग म्हणजे 9 गुणिले 9, आपण ते पुढे शिकणार आहोत, म्हणजे ते आहेत 81. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे असेल आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न परत हा खूप म्हणजे खूप सोपा आहे. मला वाटतं आजच्या लेक्चरचा हा शेवटचा प्रश्न असेल किंवा अजून एक प्रश्न असणार आहे आपला, वेळ पण आहे आपल्याकडे. तर इथे 10 ही मोठी संख्या आहे, या ठिकाणी 24 ही मोठी संख्या आहे. आता मी जेव्हा म्हणतो 24 ही मोठी संख्या, त्यावेळी इकडचा इकडचा पार्ट सोडून द्यायचा आणि फक्त या 5 संख्यावरच फोकस राहायला पाहिजे. आता ह्या ज्या तुम्हाला इथे 5 संख्या दिसत आहेत त्याच्यामध्ये 42 ही मोठी संख्या आहे, म्हणजे कुठेतरी लगेच तुम्ही हे कन्फर्म करायचं की ह्या बाहेरच्या 4 संख्या आहेत त्याच्यावर मला काहीतरी क्रिया करायची आहे आणि मला ही 10 ही संख्या मिळवायची. मला बाहेरच्या संख्यावर काहीतरी क्रिया करायची आणि 24 ही संख्या मिळवायची आहे. मला बाहेरच्या संख्यावर काहीतरी क्रिया करायची आणि 42 ही संख्या मिळवायची आहे. आता क्रिया म्हणजे नक्की किती किंवा कोणती, तर मी जर समजा बेसिक बेरीज करून पाहतोय, कशाची? बाहेरच्या संख्येची. तर किती येईल? हे 3 आणि 5 8, 8 आणि 4 12 आणि 1 13. बेरीज 13 आली, यांनी लिहिले 10, हरकत नाही. इथे बघू आपण, या ठिकाणी बेरीज आली 6 6 12, 13 14 15 16, बेरीज 16 आली आहे, लिहिले 24. आता बघा 13 वरनं 10 वर जाण्यासाठी वजा 3 करावं लागत होते, पण इथे वाढलेत, म्हणजे कुठेतरी लगेच आपलं हे कन्फर्म होतंय की आपल्याला या ठिकाणी बेरजेची क्रिया अजिबात करायची नाही. मग जर या ठिकाणी बेरीज जर फेल जातीये तर पुढे क्रिया करणार तुम्ही कोणती? गुणाकाराची. मग गुणाकाराची जर तुम्ही क्रिया केली तर मग तुम्ही काय करणार, इथे तुम्हाला गुणाकार करून पाहायचा आहे. कसला गुणाकार करणार तुम्ही? 3 5 4 1, 3 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 1. ठीक आहे, हा तुम्ही गुणाकार करून पाहिला 3 5 4 1, तर तो काय येतोय पहा बरं पहिले, 5 त्रिक 15 आणि 15 चौक 60. ठीक आहे, गुणाकार आपला येतोय 60 आणि यांनी किती लिहिले तिथे 10, यांनी इथे लिहिले 10. आता गुणाकार 60 आलाय, इथे 10 लिहिलेत. आता लगेच काय लॉजिक आपलं लागत नाहीये, मग आपण काय करू की या ठिकाणी बघू. या ठिकाणी पण आपण तेच करायचं, बाहेरच्या संख्यांचा गुणाकार करून पाहायचा. मग तो गुणाकार तुम्ही कसा करणार? बाहेरच्या संख्या म्हणजे कोणत्या? 6 6 2 आणि 2. मग या ठिकाणी गुणाकार कसा काढणार तुम्ही? 6 गुणिले 6 गुणिले 2 गुणिले 2, 6 गुणिले 6 गुणिले 2 गुणिले 2. मग हा किती येतोय गुणाकार? तर हा गुणाकार येतोय 6 6 36, 36 गुणिले हे 2 दुने 4, मग 36 चौक येतात 144, 36 चौक येतात 144, मात्र यांनी लिहिले आहे तिथे 24. आता मला एक प्रश्न पडतो की 60 लिहिलेत, या ठिकाणी 10 आहेत, म्हणजे नक्की लॉजिक कसं लावायचं? तर मी म्हणेल मी जर 60ला 6ने भागलं तर मला 10 मिळत आहेत, म्हणजे ह्या गुणाकाराला पण मला 6ने भागावं लागेल. मग या ठिकाणी जर मी 6ने भागत असेल तर मला या ठिकाणी 6 शिवाय 6ने भागल्याशिवाय दुसरी कोणती क्रियाचा अधिकार आहे का? तर निश्चित नाहीये. मग मी इथे पण काय करणार बघा, मी इथे पण करणार 144ला मी 6ने भागून बघतो. भागा बरं, 6 दुने 12, 4 2 आणि 6 चौक 24, म्हणजे 144 भागिले 6 24 मिळत आहेत. म्हणजे इथे पण आपण 6ने भागणार, इथे पण आपण 6ने भागणार. आता पुढे जाऊन मला काय करायचं आता फक्त की हे जे दोन लॉजिक मी लावलेत, म्हणजे एक लॉजिक लावले दोन ठिकाणी, तेच लॉजिक मला या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करायचे. मग ते कसं राहणार आता या ठिकाणी बघा, 6 7 2 4 यांचा करायचा आहे गुणाकार.
कसला गुणाकार? 6 7 2 3, 6 त्याच्यानंतर 7 2 3, 7 2 3 आणि याला भागायचे 6 ने. मग आता मी पूर्ण गुणाकार करत बसू का? तर अजिबात नाही. मी काय करणार, या 6ला हे 6 उडवून लावणार आणि मग राहिले किती? 7 2 3. मग किती येतील? 7 गुणिले हे 3 गुणे 6 आणि 7 चौकून 42. पुढे तरी बघा 42 इथे आहे. म्हणजे आता फायनल झालं की आपल्याला नक्की काय करायचं. मग इथे प्रश्नचिन्हाची किंमत काय येईल? ह्या सर्वांचा गुणाकार भागिले 6. प्रश्नचिन्हाची किंमत येईल या सर्वांचा गुणाकार भागिले 6. तर मी आता या ठिकाणी सोडवतोय. I hope तुम्हाला ही स्क्रीन इथे व्हिजिबल असेल. म्हणजे प्रश्नचिन्ह बरोबर काय येणार? प्रश्नचिन्ह बरोबर येईल या बाहेरच्या सर्व संख्येचा गुणाकार म्हणजे 5 8 3 4 यांचा गुणाकार, 5 गुणिले 8 गुणिले 3 गुणिले 4 भागिले 6. मग आता पूर्ण तुम्ही गुणाकार करत बसायचा आहे का? तर अजिबात नाही. आपल्याला हे भाग लावून घ्यायचे. मग इथं किती येतील? 3 1 येतील, 3 2 6. त्याच्यानंतर अजून तुम्ही काय भाग लावू शकता? बे एक बे, बे दुने 4. म्हणजे इथं किती राहिले? 5 गुणिले 8 गुणिले 2. मग 8 पंचे 40, 40 गुणिले 2 म्हणजे 80. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक बी. तर मला वाटतं आता आपण थांबायला हरकत नाही, कारण की लगेच Chendge सरांचं लेक्चर आपलं सुरू होतंय थोड्याच वेळात. तर तुम्ही ते लेक्चर व्यवस्थित करा. चॅनल जर आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशनवर ऑलवर क्लिक करा, तरच तुम्हाला आम्ही जेव्हा जेव्हा लाईव्ह येऊ तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.